नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गेले 3-4 दिवस कोकणामध्ये जबरदस्त पाऊस पडतोय आणि पूर परिस्थिती झालेली आहे. तर आमच्या गावच्या नदीला सुद्धा पाणी आलेलं आहे. छोटीशी नदी आहे पण पूल पण आहे, पण त्या ब्रिजला एवढा पाणी लागलेलं आहे की गाडी घेऊन जाऊ शकत नाही. तर जाऊया आता पाणी बघायला. मासे पकडण्यासाठी उतरणीचा बांधण असतो तो धरलेला आहे. तर बघूया त्या बांधावरती सुद्धा मासे भेटत आहेत काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला आता जाऊया नदीवरती आपण. बघूया बांधणार किती. कुठे आहे गँग?
काढली.
हां हां हां, लाईन आली का?
लाईन. ऊन पडला.
नंतर बघता.
टोपला पाहिजे. नवीन लावलेत मग.
हो, काय अडकाय नको. काट्या बिट्या अडकल्या ना तुम्हाला फक्त फक्त पुढे वाटते. पान आहे काय? आणि तुमची असेल का? मी काहीच नाही. आता किती गोरी घ्यायची पण आहे. ते नव्हती पाठवीत. आपला जीव राहतोय का हेम करून हेम करून भावना घरात.
हे बघ, हे आपल्या मुऱ्या न्यायच्या लावायला आता.
गलाला
हे बघ असल्या.
सुतेऱ्या लागतात.
सुतेरी.
हा.
सुतेरी शिवडा आज आणि त्याला लागलं
त्या दिवशी असं जमून चाललंय. 5-5 मिनिटं झालं खरं.
पाचवाला त्या दिवशी पण आला होता एक.
बारीक आहे ना? हा बघा मित्रांनो, कासव आला, कासव.
हा, पाणी आवडत ना, त्या खाली कशी करते.
सोडायचा भाविक? हा सोडू काय खाली? नको ना तुम्हाला? हां, तो छोटासा पिल्लू आहे कासवाचा. बघा आता कसा जाईल. ये, गेला.
पाणी कमी आहे तरी उभा राहायची गरज नव्हती ते. पाणी भरपूर मारलं ना, कांदा इकडे मासा मग अडकून गेलो खराब होईल.
जास्त खवलीचा मासा आहे.
खवलीचा.
याला पाणी कमी आहे. मला पाणी सगळीकडे टाकला ना.
पाऊस आहे. इकडे बघा, आता ह्यांची बारी झालेली आहे. आता ह्यांचा जो मच्छरदाणी आहे ती घेऊन जाणार. ही सकाळपासून मासे पकडतात. इकडे आले जया का मच्छरदाणी घेऊन. आता ह्यांनी मासे पकडले आणि आता ह्यांना मासे बघा किती भेटलेत आणि मस्त भेटलेत मासे. 2 तासामध्ये त्यांनी एवढे मासे पकडले.
घेतली ना?
एक पण मस्त बरं भेटलेत.
सकाळपासून किती गेलं? हा, पाणी थोडी टाकला ना, मला मासा भेटला.
भाकरी वगैरे नसेल खाऊन आलात?
काय नाही, मी चावर सकाळपासून.
खवलीचा मासा. तर आता आम्ही चाललोय घरी. बऱ्यापैकी मासे यांना भेटलेत. पाऊस खूप भरपूर आहे, पावसाचा काही जोर कमी होत नाही. हो, पाऊस जर कमी झाला असता तर भेटलं असतं ना अजून.
ऊन पडा होता, ऊन.
ऊन पडायला पाहिजे थोडा. पावसाने शांत घेतला ना जरा.
मगाशी बघ किती दाखवला, तेव्हा मासा उठायला लागला.
मित्रांनो, पाणी बघा, आमच्या नदीला आहे ना पाणी पूर्ण भरलेलं आहे. अक्षरशः पुलावरून पाणी जायच्या मार्गावरती आता आणि रस्ते पूर्ण बंद झालेत. बघा, पाणी पूर्ण, सकाळपासून पाऊस पडतोय.
नाही, नाही जाणार. इथंच नदी आहे. जाऊच शकत नाही गाडी.
नाही रे, खाली टच होईल.
पाणी तर सायलेन्सर गेला म्हणजे प्रॉब्लेम.
मशान पार बुडलाय.
सकाळी ह्याच्यावर पाणी होता, तिथे वरती.
स्मशानाच्या वर पाणी आहे.
टाकला जेव्हा करा ना काढू. होय.
हं?
टाकला.
फसली ना तिथं, फसली तर जीव काढेल.
अरे इथं बांधा नसता ना, असं जबरदस्त भेटलं असतं.
बांधून असं उंच.
नदी आणि व्हळ पूर्ण एकत्र झालाय.